शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण करील व्यसन, दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिलशाची आई बरं का. नजर एक तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याचं घोडदळ पायदळ, त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटा लई बक्कळ, फौज फाटा लई बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेत त्याला ठेचीत चिरडीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. जो तो हेच बोलू लागला. शिवबाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा झाला सांगावा. खानाने सांगावा हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी छान शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला. जीवा माला नावाचा एक डोंबारी होता. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गैरी, जिरा जिर जी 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 जिर जिर जी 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 जिरा जिर जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान निर्बळला. इतक्यात महाराजांनी पोटामंदी बिचवाड कलला, पोटामंदी बिचवाड कलला, वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. टर टर फाडला पोटाला, टर टर फाडला पोटाला, तड गेला खानाचा कोतळा, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, आ हे प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले. रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट. लाविली गुलामीची ही वाट, लाविली गुलामीची ही वाट. मराठी शाहीत मांडिला थाट जी जी जी, मराठी शाहीत मांडिला थाट जी जी, मराठी शाहीत मांडिला थाट जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! धन्यवाद.